बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जीबीएस सिंड्रोमचे रुग्ण आढळत आहेत. Kolhapur आत दाखल झालेल्या रुग्णांना बरं झाल्यानंतर घरी सोडण्यात येते. दरम्यान या व्याधीची लागण झालेल्या चंदगड तालुक्यातील सोनारवाडी इथल्या 60 वर्षीय महिलेचा गुरुवारी संध्याकाळी मृत्यू झाला. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. तर CPRमध्ये आणखीन 7 रुग्ण उपचार घेत असून त्यांची प्रकृती सुधारत असल्याचं cpr प्रशासनानं सांगितलं आहे. दरम्यान या घटनेमुळे आरोग्य विभाग सतर्क झाला असून यापुढे जीबीएस सिंड्रोममुळे एकही बळी जाऊ नये यासाठी काटेकोर उपाययोजना केल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. जीबीएस सिंड्रोमचे अनेक रुग्ण Kolhapur आत सापडत आहेत. सध्या CPRमध्ये 7 रुग्ण उपचार घेत आहेत. दरम्यान CPRमध्ये उपचारासाठी 3 दिवसांपूर्वी दाखल केलेल्या चंदगड तालुक्यातील सोनारवाडी इथल्या गौराबाई गावडे या 60 वर्षीय महिलेचा जीबीएस सिंड्रोम आजारानं गुरुवारी संध्याकाळी मृत्यू झाला. जीबीएस सिंड्रोमचा जिल्ह्यातील हा पहिलाच बळी आहे. गावडे यांच्यावर प्लाझ्मा पेरिसिसचे उपचार सुरू होते, मात्र त्यांनी उपचाराला प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे प्रकृती खालावून त्यांचा गुरुवारी संध्याकाळी मृत्यू झाला. दरम्यान गावडे यांचा मृत्यू झाल्यानंतर आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलंय. आज आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी याबाबतची माहिती घेत वैद्यकीय अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. जीबीएस सिंड्रोम हा आजार पूर्वीपासूनच अस्तित्वात आहे. योग्य उपचार घेतल्यास तो बरा होतो, त्यामुळे नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाही. Kolhapur आत रुग्णसंख्या अत्यंत मर्यादित आहे. शिवाय रुग्ण बरं होण्याचं प्रमाण 90 ते 95% आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरू नये. यापुढे रुग्णसंख्या वाढणार नाही आणि एकही बळी जाणार नाही यासाठी प्रशासन आणि आरोग्य यंत्रणेला काटेकोर उपाययोजना राबवण्याची सूचना दिल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं.
दुर्दैवानं Kolhapur आतला <clears throat> patient जो आहे तो पेशंटचे थोडंसं दुःखद निधन झालेलं आहे. या एकूणच पेशंटची संख्या जर बघितली <clears throat> तर म्हणजे जे पेशंट्स आहेत एक महिन्यामध्ये साधारणतः आपण आढळलेले पेशंट्स बघितले तर साधारणतः 200च्या आत आहेत आणि त्याचबरोबरीनं दुर्दैवानं दुःखद निधन झालेले पेशंट्स जे आहेत ते 8 ते 9 आहेत. साहजिकच या पेशंटची संख्या अतिशय कमी आहे. जे कोमॉर्बिड असतील पेशंट, अगोदरचे आजार असतील, प्रतिकारशक्ती कमी असेल तर अशा पद्धतीच्या सर्वच पेशंट्सना थोडीशी ही आजारामध्ये मृत्यूची भीती असते. अशाच पद्धतीनं दुर्दैवानं ही घटना घडली. परंतु या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अगोदरपासूनच याबद्दलच्या पूर्वसूचना आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने दिल्या जातात. लोकसुद्धा त्यांची काळजी अधिक चांगल्या पद्धतीने घेत आहेत. त्यामुळं भविष्यकाळामध्ये अशा घटना होणार नाहीत यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाची यंत्रणा सतर्क आहे.